हाय, छोटीशी स्टोरी. आपण गाडी घेऊया. गाडीचं मॉडेल्स असतं वेगवेगळ्या किंवा कलर असतात वेगवेगळे. जे मॉडेल सगळ्यात जास्त चांगलं किंवा कलर ज्याचा चांगला, तीच गाडी सगळ्यात जास्त चांगली चालते का? नाही. तर डिपेंड करतं त्यामध्ये इंजिन कसं आहे, फ्युएल पेट्रोल आहे का, and etcetera all the things like inter internal model. Similarly like that, आपण ह्युमन बिंग माणूस आहोत, जो सगळ्यात भारी दिसायला, त्याची बॉडी लाईक रंग कसा आहे, तब्येत कशी आहे, डोळे, नाक, कान, तरच तो चांगली जास्त ग्रोथ करेल असं असणार आहे का? नाही. जसं गाडीचं इंजिन ठरवतं, सेम लाईक that माणसांची पण बुद्धी, गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आहे का, फ्युएल टाकलं आहे का, तसंच माणसांनी नॉलेज घेतलं आहे का, असं सगळं वर्क करतं. सांगायचं तात्पर्य, मोस्टली मुलांना किंवा आपल्या आजूबाजूला स्कूल्समध्ये किंवा भरपूर जणं नावं ठेवतात की तू दिसायलाच असा आहे, तू काळा आहे, गोरा आहे, लाईक जाड आहे, बारीक आहे. बट इग्नोर that things, कारण ते तुमची आउटर ब्युटी बघतायत. इंटरनल तुमचं इंजिन, लाईक तुमची बुद्धी कशी आहे त्यांना माहीत नाही आहे. त्यामध्ये आपण जे पेट्रोल आणि फ्युएल जे म्हणलेलं नॉलेज, तुम्ही नॉलेज किती गेन करताय हे त्यांना माहीत नाही आहे. आणि शेवटी कोणतीही गाडी चालवायला आपण स्पीड वाढवतो किंवा गेअर टाकतो, त्याचप्रकारे ह्युमन बिंगची ग्रोथ व्हायला त्याच्यातलं तुमचं जे मन आहे ते पण लागतंच ना. सो इग्नोर the things, लोकांना वाटेल ते बोलून द्यायचं. आपण आपल्या बुद्धीवरती, आपल्या मनावरती आणि आपण गेन करत असलेल्या नॉलेजवरती ट्रस्ट ठेवायचा. Thank you.